जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज बरडमध्ये एक आदत एक बैल भव्य दिव्य बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून काही नामवंत नंदी नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहणार ते आपण पाहूया. सेमी क्रमांक तीनमध्ये तास क्रमांक दहामधून आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ डुमा यांचा बकासूर आणि आदत किंगोले आपल्याला पाहताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक पाचमध्ये तास क्रमांक दोनमधून शेवाळ्याबांचा आदत किंग बावऱ्या व निनामकरांचा सुंदर आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सहामध्ये तास क्रमांक दहामधून माळशिरसचा साई आणि आदत किंग गणाभाऊ आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक सातमध्ये तास क्रमांक दोनमधून मुरुमकरांचा कबाली आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक आठमध्ये तास क्रमांक पाचमधून पिंटू शेट मोडकवडकी यांचा सुंदर रूप कॉकटेल आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. सेमी क्रमांक नऊमध्ये तास क्रमांक सहामधून वेगाचा शेवट पंचम हिंद केसरी सर्जा आणि आदत किंग सचिन आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहेत. तर मित्रांनो, अपडेट आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.